मीच हिंदू धर्म वाचवू शकतो असं एका नेपाळ्याला वाटतं, अनिल परब यांचा सभागृहात हल्लाबोल. उद्धव ठाकरे गालातल्या गालात हसले. हिंदू धर्म वाचवण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, पण ते करत असताना दुसऱ्याच्या धर्मावर आम्ही जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही, तशी आमची शिकवण आहे, असं शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी म्हटलेलं आहे. विधान परिषदेमध्ये बोलताना त्यांनी मंत्री नितेश राणे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. महाराष्ट्रात एक नेपाळी आहे, त्याला वाटतं की मीच हिंदू धर्म वाचवू शकतो, असा टोला अनिल परब यांनी लगावला. जाती जातीत आणि धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न राज्यात केला जातो आहे, असा आरोपही त्यांनी केला आहे. विधान परिषदेमध्ये अनिल परब बोलताना त्यांच्या शेजारी उद्धव ठाकरे उपस्थित होते. अनिल परब म्हणाले, हल्ली काय झालंय की मांसाहार खायचं नाही असं कोणीतरी म्हणतं, त्यांना अधिकार कोणी दिला? मटण कोणतं खायचं, झटका मटण खायचं की हलाल खायचं हे तुम्ही सांगणार का? एक मंत्री सांगतो आपण काय खायचं आणि काय खायचं नाही. राज्यात हिंदू मुस्लिम वाद होतील असं वातावरण आहे. माझ्या सोसायटीत नेपाळी वॉचमन आहे, तो रात्रभर ओरडत असतो, जागते रहो. त्याला वाटतं त्याच्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत, पण तसं नाही आहे. सध्या असंच एक नेपाळी अंगावर शाल घेऊन फिरतोय, मीच हिंदू धर्म वाचवू शकतो असं सांगत आहे, पण हिंदू धर्म वाचवायला आम्ही समर्थ आहोत. आपल्याला जगायचं कसं, बोलायचं कसं, राहायचं कसं यावर घटना भाष्य करते. मला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, पण हे स्वातंत्र्य मिळालं म्हणून मी काही बोलू शकत नाही. सध्या असं होत नाही. आता कोणीही उठतंय, देवाची विटंबना कर, महापुरुषांची विटंबना कर, असा प्रकार सुरू आहे, असंही अनिल परब यांनी म्हटलेलं आहे.
बाळासाहेबांनी काय सांगितलं की जे कोण असतील, मग ते हिंदू असो नाही तर मुस्लिम असोत, जर या देशाच्या विरोधात काम करणार असतील, या देशाच्या विरोधात जर ते काम करणार असतील, मग तो कोणी असो, तो आपल्या देशाचा शत्रू आहे. दुर्दैवाने त्यावेळेला जे काय बॉम्ब झाले, ज्या काय गोष्टी झाल्या, याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे लोक आढळले आणि म्हणून बाळासाहेबांची ती सगळी वाक्य त्यावेळेला होती. आज काय झालंय, माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसं एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय, त्याचा असा समज झालाय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत, आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची. परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही, स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जाती जाती तेढ वाढवणं, ज्या काय मागच्या काही दिवसातल्या ज्या काही घटना आहेत या घटना तुम्ही सगळ्या बघा, जाती जातीमध्ये तेढ वाढवण्याचं काम केलं जातंय. वेगवेगळ्या गोष्टींवरती इथे सकाळपासून चर्चा झाली, मी त्या सगळ्या गोष्टी जात नाही, कारण तसं जर गेलो तर मला 2 दिवस या राज्यघटनेवरती बोलू शकतो. परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्या घटनेने मला अधिकार दिले आहेत त्या घटनेच्या माझ्या अधिकाराची पायमल्ली करण्याचा अधिकार ना मला आहे विरोधक म्हणून, ना सत्ताधाऱ्यांना आहे. हा कोणालाच अधिकार नाहीये. हा मला राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे. आणि म्हणून मग मला राहायचं कसं, मला बोलायचं काय, मला खायचं काय, याचे अधिकार दुसरा कोणी ठरवू शकत नाही. हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी बजावणारच. त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचाही हस्तक्षेप हा मला मान्य नाही आणि तो मान्य करू पण देणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.